महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्राच्या अर्थात दहावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला आहे. यामध्ये सोना इंग्लिश मीडियम हायस्कूल आणि सायन्स ज्युनियर कॉलेज भेकराईनगर फुरसुंगी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस इयत्ता दहावीचा निकाल शंभर टक्के लागला आहे. प्रशालेतून कुमारी श्रावणी कमलाकर घवाळे हिनं चौऱ्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावलाय, तर कुमारी पूर्वा मेघराज चौधरी हिनं त्र्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के गुण मिळवून द्वितीय क्रमांक, तर कुमारी समृद्धी सुनील पवार हिनं त्र्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावलाय. गेले अनेक वर्ष प्रशालेचा निकाल शंभर टक्के लागत असून प्रशालेच्या उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखली आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे शाळेचे संस्थापक श्री ए एल नरसिंगराव, ट्रस्टी राज लक्ष्मणराव, मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक वर्ग यांनी अभिनंदन केलंय. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.